नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कोर्ट डिक्रीची अंमलबजावणी करण्यात येत नसल्यानं शेतकऱ्यांचे कुटुंबासह तहसील समोर उपोषण. सन 2015 सालीचा कोर्टाचा आदेश 12 वर्ष झाले तरीही अंमलबजावणी नाही. तहसीलदारपासून ते महसूल मंत्री, कृषी मंत्री यांना भेटून न्याय मागितला, हाती मात्र निराशाच आली. तहसीलदार, भूमी अभिलेख कार्यालयाबरोबरच पोलीस प्रशासनाकडून देखील न्याय मिळाला नाही. तक्रारदार शेतकरी दत्तात्रय पाटील यांची व्यथा. न्याय मिळाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही, शेतकरी दत्तात्रय पाटील यांचा इशारा. तहसीलदार, भूमी अभिलेख कार्यालयावर शेतकऱ्यांचा आरोप.
आईला आणि मला हिस्सा पडलाय आणि या बाकीचे प्रतिवादी म्हणजे माझा भाऊ, वडील हे असणार आम्ही घरच्या घरी वाद होता. या वादाचा आमचा निकाल होऊन 94ला झाला, तरी पण ही तुमचा संबंध नाही म्हणून असं माझ्यावर उडवडीच उत्तर देऊन मला बदनाम करते ती किंवा माझ्यावर अन्याय करते ती, हाकलून देते मला.
आता मागणी काय तुमची?
माझं मागणी जोपर्यंत आमचा कोर्ट हिस्साप्रमाणे जो कोर्ट हिस्सा झाला, कोर्ट डिग्री झाली 94ची, त्याप्रमाणे आमच्या ज्या भावांना किंवा मला आमच्यावर जेवढा आम्हाला कोर्टाने आदेश दिला त्या वाटपत्राचे आमच्या आम्हाला मान्य करून आमच्या आम्हाला नाव लावून आमच्या ताब्यात देण्यात यावे.
कवर उपोषणाला बसणार आहे?
जोपर्यंत माझा निर्णय मिटत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. कोर्ट डिक्रीची अंमलबजावणी करून कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जमिनीचा ताबा देण्यात यावा या मागणीसाठी परंडा तालुक्यातील लोहारा येथील शेतकरी दत्तात्रय डांगे पाटील हे आपल्या कुटुंबासह सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजीपासून परंडा तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसले आहे. कोर्ट डिक्रीची अंमलबजावणी करून जमिनीचा ताबा देण्यात यावा या मागणीसाठी दत्तात्रय पाटील गेल्या 12 वर्षापासून पाठपुरावा करीत आहे. मात्र तहसील कार्यालयाकडून टाळाटाळ होत गेल्यानं शेतकऱ्याने महसूल मंत्री, कृषी मंत्री यांना भेटून गाऱ्हाणे मांडले, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कोर्टाच्या आदेशाप्रमाणे काही जमिनीचा ताबा दिला आहे, मात्र गट नंबर 177 व 178 मधील या दोन्ही गटातील 6.5 एकर जमिनीचा ताबा देण्यात आला नाही. तसेच 20 आर जमिनीवरील विजय बागल यांचं नाव कमी झाले नाही. तसेच हनुमंत शिंदे, वैशाली शिंदे यांनी माझे बांधकाम पाडून माझ्या जागेवर अतिक्रमण केले आहे, माझ्या जमिनीचा ताबा देण्यात यावा इत्यादी मागण्यांसाठी उपोषण सुरू केले आहे.
दत्तात्रय दगडू पाटील, राहणार लोहारा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय तक्रार आहे तुमची?
आमचं कोर्ट वाटप प्रकरण 94ला झाले.
4/94ला मी तहसीलदार साहेबांना भेटून पत्र देऊन वारंवार विनवणी करून देखील ती ताबा देण्यास तयार नाही. ती 2016ला पत्र दिलं, मापणी 2012ला मापणी झाली. भूमी अभिलेखला गेलो, भूमी अभिलेखला गेल्यावर भूमी अभिलेखनं मापणी चुकीची करून तहसीलदार साहेबांना देते ती आणि तिथं गेल्यावर आम्ही बाबा द्या तयार आहे, काहीतरी कारणे दाखवते ती, पुढच्या पार्टीकडून पैसे खाते ती आणि कारणे दाखवून आम्हाला म्हणते ऊस तुटून गेल्यावर द्यायला आम्ही तयार आहे, पण ऊस तुटून गेल्यावर आम्हाला देत नाही ती, पुढच्या तारखे देत ती. मंडळ अधिकाऱ्याला सांगितले, मंडळ अधिकारी म्हणतोय आमचा काय संबंध नाही, महसूलचं तुम्ही बघा.
किती वर्ष झालं तुम्ही चक्रा मारताय?
आम्ही 25, 20, 22 वर्ष झालं चक्रा मारतोय त्याला.
ते तुमचा कोर्टाचा आदेश होऊन किती वर्ष झालं?
94चा 4/94.
इथं अर्ज कधी दिलं तर तुम्ही नाव
हिथनं मी अर्ज देऊन 94 पासून निकालला 2013 पासून.
2013 पासून.
हा.
काय म्हणले तहसीलदार, काय म्हणले?
बघू येते ती पुढच्या पार्टीकडून पैसे खाते ती, येते ती आणि मला म्हणते ती काहीतरी कारण दाखवू दे ती, बघू पुढच्या तारखेला या. मंडळ अधिकाऱ्याला म्हणले, मंडळ अधिकारी म्हणतो तुला कागदपत्र दाव, इथं येऊ नको, माझ्याकडे संबंध नाही. मोपणीवाल्याकडे गेलो, मोपणीवाल्याच्या ऑफिसला कुलप लावली, माझा निर्णय का लाविना तुम्ही? मग त्यांना सांगितलं ती 4 वेळेस त्यांच्या ऑफिसला जाऊन भांडण तक्ता केला, ती म्हणते बघू देऊ, पुढच्या पार्टीकडून पैसे खात्यात की मला लांब येते ती. 6 भूमी अभिलेखवाले 6 बदली झाली मेन अधिकाऱ्यांची, तेव्हापासून मला ताबा द्यायला अडचण निर्माण करते ती.
मोजणी चुकीची झाली म्हणजे नेमकं काय केलं त्यांनी?
मोपणी काय करते, कोर्टाच्या आदेश प्रमाणे मोपणी करीत नाही ती. आणि जी माझ्या इशाला आले आमच्याच भावाभावाच्या की बाबा ही काय करते ती, आम्हाला म्हणते ती 6व्या हिशेबाप्रमाणे कोर्टाने दिलंय आम्हाला 10.5 एकर गट नंबर 177 178 मधलं कोर्टाने वाटप दिलंय, त्याप्रमाणे आम्हाला आईला आणि मला हिस्सा पडलाय. आणि या बाकीचे प्रतिवादी म्हणजे माझा भाऊ वडील हे असणार आम्ही घरच्या घरी वाद होता, या वादाचा आमचा निकाल होऊन 94ला झाला, तरी पण ही तुमचा संबंध नाही म्हणून असं माझ्यावर उडवडीच उत्तर देऊन मला बदनाम करते ती किंवा माझ्यावर अन्याय करते ती, हाकलून देते मला.
आता मागणी काय तुमची?
माझं मागणी जोपर्यंत आमचा कोर्ट हिस्सा प्रमाणे जो कोर्ट हिस्सा झाला, कोर्ट डिग्री झाली 94ची, त्याप्रमाणे आमच्या ज्या भावांना किंवा मला आमच्यावर जेवढा आम्हाला कोर्टाने आदेश दिला त्या वाटपत्राचे आमच्या आम्हाला मान्य करून आमच्या आम्हाला नाव लावून आमच्या ताब्यात देण्यात यावे, बाकीचे आमचे काय मान्य नाही.
आज भेटला होता का तहसीलदारला तुम्ही?
फोन आज नाही भेटलेलो.
अर्ज कधी दिलाय?
अर्ज देऊन 5-7 दिवस झाला. 7 दिवस.
कवर उपोषणाला बसणार आहे?
जोपर्यंत माझा निर्णय मिटत ना तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
तुमचं काम होत नाही म्हणून तुम्ही कुठं अर्ज दिलाय का?
औरंगाबादला दिले हायकोर्टात, कमिशनरला, विभाग आयुक्त कार्यालय मुंबईला,
त्यांनी काय आदेश दिले?
त्या मुंबईच्या हायकोर्टात माझा विभाग कोकण विभाग आयुक्त कार्यालयात जिथं मी गेलो त्यावेळेस त्यांनी माझा निकाल दिला 2017ला आणि संजय राठोड म्हणून जो साहेब होतं त्या साहेबांनी निकाल दिला आणि ह्या विरोधी पक्षाच्या वकिलांनी किंवा पार्टीनं त्यांनी माझी फाईल लपवून ठेवून वारंवार फाईल नाही म्हणून असं मी गेलो. मला त्या फायली दिल्या टायमाला मग मी पुन्हा माहिती अधिकाऱ्याचं पत्र मागितलं 2021ला. मग तिथनं माहिती मागून शिन म्या आपले ही महसूल मंत्री बाळासाहेब विखे पाटील ह्यांना भेटलो. त्याच्या आधीच आपलं अब्दुल सत्तार ह्यांना भेटलो. पुन्हा ह्याला भेटलो आपलं राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटीलला जाऊन देत नव्हते मला. तर मी त्या साहेबाला म्हणलं, साहेब मला का जाऊन देत ना तुम्ही, आज मी उस्मानाबाद जिल्ह्याहून आलोय, मी सकाळपासून उपाशी, बोलवा म्हणलं पोलिसाला, मला अटक करा, मग माझ्यावर अन्याय झालाय, मी इथनं हालत नाही, माझा न्याय दिल्याशिवाय मी हालत नाही. 3 तास त्यांच्या संग माझं हे होतं, त्यांच्या संग सहमत झाले, भांडण केलं आणि तिथनं मला जाऊन दिलं. राधाकृष्ण विखे पाटलाने मला म्हणलं की बाबा तुमचं काम करू, त्याच्यावर आणि माझं काम केलं नाही, माझा फोन केला नाही किंवा मला कुठला ही सुद्धा नोटीस सुद्धा नाही आणि माझ्यावर अन्याय आहे. आणि माझ्यावर अन्याय औरंगाबादचा हायकोर्ट आयुक्त विभाग कार्यालय, मंत्रालय, पुन्हा विभाग आयुक्त, पुन्हा हायकोर्ट औरंगाबादचं, अशा 10 कोर्टात मी उस्मानाबादचं भूमचं जिल्हा सत्र न्यायालय, पुन्हा कलेक्टर साहेब, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन परांडा, भूमी अभिलेख परांडा, पुन्हा म्हणलं तर उस्मानाबाद आणि हे असं सगळ्या 10-15 कार्यालयास मी भेटून वारंवार चक्रा देऊन तलाठी, पुन्हा मंडळ अधिकारी, असे सगळ्या अधिकाऱ्याला मी 25-30 वेळेस भेटलो, साहेब माझं काम करा. आणि माझा गट नंबर 144 मधील माझा स्वतःचा ताबा असताना हनुमंत कल्याण शिंदे याचा 45 मध्ये उतारा आहे, त्यांनी माझं बांधकाम चालू केलं तरी माझा बांधकामावर येऊन त्यांनी मला धमकी दिली, बांधकाम पाडलं, माझं 5 लाखाची नुकसानकी केली. हनुमंत शिंदे, वैशाली हनुमंत शिंदे आणि त्यांच्या पोरांनी येऊन सहमती करून माझं बांधकाम पाडलं. माझं आता सध्या 50,000 सिमेंटचं वाटोळ झालंय, इटा वाळू फेकून देऊन माझ्यावर अन्याय केला आणि मला हानमार करून त्यांनी धमकी देऊन बगलेला काढलं, बांधकाम केलं तर तुला जीव मारेल अशी धमकी देते ती. विजय वामन बागल यांच्या नावची 31/12/2015 रोजी मला कोर्टाने निकाल दिलाय, ताबा दिला तहसीलदारांनी. तहसीलदाराला पत्र दिलं की बाबा साहेब माझ्या नावची तुम्ही का करीनाव, तर तलाट्याला पत्र दिले, तलाट्याला गेल गेल तलाठी म्हणतो आमच्याने होत नाही, काय काय ती कर. तहसीलदारला गेलो, पुन्हा उस्मानाबादला गेलो, उस्मानाबादला पांडे साहेबाकडे म्हणून नायब तहसीलदार आहेत, नायब तहसीलदारला भेटलो. परत मागच्या बुधवारी डिप्टी मॅडम आलत्या, डिप्टी मॅडमला म्हणलं मॅडम तुम्ही माझ्यावर अन्याय का करता, माझ्या बापाची इस्टेट आहे, माझ्या बापाची इस्टेट असून माझ्यावर तुम्ही अन्याय का करता, मला द्या ना तर न द्या, माझ्यावर का कुठवर तुम्ही अन्याय करा, माझ्या बापाची इस्टेट असताना 94चा निकाल असताना मला का तुम्ही थांबवलंय. मला स्मरणपत्र दिलं हायकोर्टात, इथं उस्मानाबादला दिलं स्मरणपत्र, स्मरणपत्र मी उस्मानाबादला दिलं, पोलीस स्टेशनला दिलं. मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही, माझ्यावर अन्याय व्हायला लागलाय. मला ह्याचा जर न्याय नाही दिला तर मी सहकुटुंब माझ्या परिवारासह मी तहसील कार्यालय पुढे उपोषणाला बसेन. त्यावेळेस माझ्याकडून पोलिसांनी फसवून सह्या घेतल्या, भूमी अभिलेखनं फसवून सह्या घेतल्या, तहसीलदार साहेबांनी फसवून सह्या घेऊन मला म्हणले तुझं काम करतो आणि पुन्हा तिथे येऊन पंचनामा लटका करते ती. पंचनामा कौन्सिलनं मला सांगते ती बाबा बघू पुढच्या तारखेला देऊ, ऊस तुटून गेल्यावर असं देतो आम्ही. त्यांनी सही दिले ते आहे की बाबा ऊस तुटून ऊस मोठं मोठं तर मंडळ अधिकाऱ्याला पैसे देऊन पोलीस लाईनीच मी 25,000 रुपये भरून माझ्याकडे पावते त्या उस्मानाबादचे कलेक्टर साहेबांची परवानगी आणली, पुन्हा ह्याची परवानगी आणली पोलीस आयुक्ताची. इथल्या पोलीस स्टेशनला पत्र दिलं, इथल्या पोलीस स्टेशनला कळवलं की बाबा आमच्यावर अन्याय होतोय. 15 वेळेस पोलीस स्टेशनला भेटलो, होय होय म्हणते येत नाही ती, कारवाई करीत नाही ती. जोपर्यंत माझ्यावर अन्याय झालाय अन्याय दूर झाल्याशिवाय मी इथनं उठत नाही. स्वतः तहसीलदार साहेबांनी मला येऊन इथं मला लेखी निवेदन कोर्टाप्रमाणे वाटत झाले त्याप्रमाणे करून द्यावा, तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.